New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शासन परवानगी देईल त्याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचा निर्णय बुधवारी महानगरपालिकेत झालेल्या संयुक्त बैठकीत घेण्यात आला. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या बैठकीस पोलीस आणि महानगरपालिकेचे अधिकारी तसेच हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा मालाबादे चौक की छत्रपती संभाजी चौक की शहापूर चौक यापैकी कोणत्या ठिकाणी उभारायचा याबाबत एकमत होत नव्हते. अशातच छत्रपती संभाजी चौक या ठिकाणी महाराजांचा पुतळा बसवण्याच्या हालचाली सुरू असल्याची चाहूल पोलीस प्रशासनाला लागली. त्यामुळे अचानकपणे पुतळा बसवल्यास शहरात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याची खबरदारी घेत पोलीस प्रशासनाच्या वतीने हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत संयुक्त बैठक घेण्याची मागणी महानगरपालिकेकडे केली होती. त्या अनुषंगाने आयुक्त कार्यालयात बैठक झाली. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी छत्रपती संभाजी चौकात अचानकपणे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवणे योग्य होणार नाही. पुतळा बसवण्यावरून काही अनुचित प्रकार घडल्यास औद्योगिक शहर असलेल्या इचलकरंजीला ते न परवडणारे आहे. त्यामुळे सर्वानुमते राज्य शासनाकडून परवानगी घेऊनच पुतळा उभारूया. त्यासाठी शहरातील एकोपा कायम राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले. त्यावर हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने शासनाची परवानगी मिळाल्यानंतर परवानगी मिळेल त्या ठिकाणी पुतळा उभा करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले. त्याचबरोबर पुतळा बसवण्याच्या ठिकाणी एकमत होईपर्यंत महानगरपालिकेतही तिन्ही ठिकाणी कोणतीही खर्चिक योजना राबवू नये अशी मागणी करण्यात आली. त्यामुळे आयुक्त दिवटे यांनीही तिन्ही ठिकाणी कोणतेही खर्चिक काम न करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत.